ganpatibappamoraya, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात सर्वत्र लाडक्या बाप्पाला निरोप देत असताना विसर्जन सोहळ्यामध्ये विविध ठिकाणी गालबोट लागले आहे. आतापर्यंत राज्यभरात 15 जणांचा मृत्यू झाला असल्याचे समोर आले आहे. विरारमध्येही विसर्जन करताना फुलपाडा येथील 24 वर्षीय तरुणाचा तलावात बुडून मृत्यू झाला आहे. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील गणपती विसर्जनाला गेलेल्या दोन युवकांचा वालदेवी नदीपात्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ओंकार गाडे आणि स्वयं मोरे अशा दोन मृत युवकांची नावे आहेत. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यात गणेश विसर्जन दरम्यान 3 जण वाहून गेले. पूर्णानगर नदीपात्रात 3 जण वाहून गेल्याची घटना घडली आहे. यामध्ये मयूर गजानन ठाकरे, अमोल विनायक ठाकरे यांचा समावेश आहे. दर्यापूर तालुक्यातील दारापूर येथील गणपती विसर्जन दरम्यान राजेश संजय पवार हा 27 वर्षीय युवक पाण्यामध्ये बुडाला आहे. गणपती विसर्जन दरम्यान दोन युवकांचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यामध्ये घडली आहे. मंगळवारी सायंकाळी विळद गावातील साकळाई तलाव येथे ही घटना घडली आहे. घरगुती गणपती विसर्जन करत असताना पाय घसरून तलावात पडल्याने बुडून मृत्यू झाला आहे. अजिंक्य नवले वय 16 आणि केतन शिंदे वय 18 असे मयत युवकांची नावे आहेत. जिंतूर तालुक्यातील मौजे चांदज येथे विसर्जन दरम्यान करपरा नदीमध्ये भागवत कल्याण अंबोरे वय 13 वर्ष हा मुलगा वाहून गेला आहे. तसेच डीजेच्या आवाजामुळे एकाचा मृत्यू झाला आहे. डीजेच्या आवाजामुळे एका 37 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे, तर 3 जण जखमी झाल्याची घटना परभणीच्या जिंतूर शहरात घडली आहे. संदीप विश्वनाथ कदम वय 37 असे या मयत तरुणाचे नाव आहे. तर शिवाजी कदम, शुभम कदम, गोविंद कदम हे 3 जण जखमी आहेत. धुळ्यात चिंतोड येथे मंगळवारी गणपती विसर्जनवेळी ट्रॅक्टरखाली आल्याने 3 लहान बालकांचा जागीच मृत्यू झाला. मिरवणुकीत गाण्याच्या तालावर सर्व कार्यकर्ते नाचत होते. मद्यधुंद असलेल्या चालकाने ट्रॅक्टर अचानक सुरू केला. त्या ट्रॅक्टरखाली आल्याने 3 लहान बालकांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एक मुलगी आणि 2 मुलांचा समावेश आहे. इंदापूर तालुक्यातील नीरा नरसिंहपूर येथे दुर्दैवी घटना घडली. अनिकेत कुलकर्णी हा युवक बुडाला. नीरा नरसिंहपूर येथे नीरा नदीच्या लक्ष्मी घाटावर तो गणेश विसर्जनासाठी गेला होता आणि त्याचवेळी ही घटना घडली आहे. त्याचा शोध घेतला जातोय.
अकोला तालुक्यातील म्हैसांग येथे पूर्णा नदीवर गणेश विसर्जनावेळी 18 वर्षीय तरुणाचा नदीत बुडून मृत्यू झाला. गणेश विसर्जनावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने तो नदीत बुडाला. विरारमध्ये गणपती विसर्जन करताना गणेश भक्ताचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अमित सतीश मोहिते वय 24 असे मृत झालेल्या गणेश भक्ताचे नाव आहे. तो विरार पूर्वेकडील फुलपाडा परिसरातील राहणार आहे. बुधवारी पहाटे 3:30 वाजता ही दुर्दैवी घटना घडली. गणपती विसर्जन करताना पाण्यात तरुणाला फिट येऊन तो पाण्यात बुडाला असल्याचे समजते.